जय भीम. मी उमेश म्हैसकर, भीम जयंती चित्रपटाचा प्रोड्युसर आणि रायटर आहो. ही कहाणी मी स्वतः लिहिलेली आहे आणि ही स्टोरी मी लिहायचा पहिल्यांदा प्रयत्न केलेला आहे. तसंच माझ्या जीवनातील ही पहिली चित्रपट आहे आणि आम्ही जेवढा होईल तेवढा मोठ्या प्रमाणामध्ये आता चांगला चांगला आम्ही पिक्चर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच हा पिक्चर महाराष्ट्रातील विदर्भामध्ये आम्ही पहिले लावलेला आहे, कारण विदर्भामध्ये आपल्या बहुजन समाजाची संख्या, लोकसंख्या फार मोठी आहे आणि इकडे बाबासाहेबांना समजणारे लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आम्ही विदर्भातील 21 थिएटरमध्ये हा पिक्चर लावलेला आहे. म्हणून मी विदर्भातील, महाराष्ट्रातील सर्व जनतेला असं आवाहन करेल, त्यांना अशी विनंती करेल की त्यांनी सर्वांनी आपले दोस्त, मित्र आणि रिश्तेदार या सर्वांना हा चित्रपट बघण्यासाठी थिएटरमध्ये पाठवावे.
चित्रपटाच्या मुख्य भूमिकेत कोण आहे सर?
चित्रपटाच्या मुख्य भूमिकेमध्ये हर्षवर्धन शिंदे यांनी मुख्य भूमिका निभावली आहे. तसेच CRV Kashid ही हिरोईन म्हणून यांनी मुख्य भूमिका निभावलेली आहे. ह्या चित्रपटामध्ये विलन अजय राठोड हे आहे. तसेच चित्रपटामध्ये माझी थोडी भूमिका आहे, आपण तीही बघावं.
गाणे काय आहे?
गाणे या चित्रपटामध्ये तीन गाणे आहे. एक गाणं आली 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 भीम जयंती आली हे गाणं आहे, ते बाबासाहेब आंबेडकर जयंतीविषयीचं गाणं आहे. दुसरं जे गाणं आहे ते पार्टी सॉन्ग आहे आणि तिसरं एक गाणं आहे ते मन बावरे मन बावरे झाले मन बावरे, हे एक लव्ह सॉन्ग आहे.
गायक कोण आहे त्याचे?
यामध्ये गायक स्वप्नील बांदोडकर आहे, रेश्मा सोनवणे आहे, असे यामध्ये शेखर गायकवाड आहे आणि एक नाव नाही आठवत.
कसा प्रतिसाद मिळत आहे?
चित्रपटाला प्रतिसाद फार चांगला मिळत आहे. काल वर्धेला जेव्हा पिक्चर आम्ही लावली तर मी स्वतः काल वर्धेच्या थिएटरमध्ये 3 तास होतो. त्यांचं बुकिंग 80-90% बुकिंग ऑनलाईन झालं होतं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोक तिथे थिएटरमध्ये तिकीट घ्यायला आली त्यावेळेला अनेक लोकांना तिथून परत जावं लागलं. जवळपास 100-150 लोक परत गेली आणि आजही वर्धेमध्ये शो फुल आहे, भंडाऱ्यामध्ये शो फुल आहे. बाकी थिएटरमध्ये कुठे 50%, 60%, 40% अशा प्रमाणामध्ये आहे.
ह्या चित्रपटामध्ये टेक्निकल टीम विदर्भाची आहे की मुंबईची आहे?
नाही, टेक्निकल टीम सर्व आम्ही याचं पूर्ण पोस्ट प्रोडक्शन जे आहे ते मुंबईमध्ये केलं, कारण मुंबईमध्ये जे टेक्निशियन होते ते फार उत्कृष्ट होते. आणि काल जेव्हा पिक्चर संपल्यानंतर आम्ही सर्वांना विचारलं तर सर्वांनी टेक्निशियन लोकांची पण तारीफ केली. त्यांचं आपलं क्लॅरिटी, ऑडिओ, व्हिडिओ जे काही आहे ते सर्व खूप छान पद्धतीने आपलं झालेलं आहे. म्हणजे आपण मोठ्या लेवलचा त्याला दर्जा दिलेला आहे चित्रपटाला.
ह्या चित्रपटाचा कॅमेरामॅन कोण होता?
कॅमेरामॅन.